आमदार राजूभाऊ खरे यांच्या हस्ते मोहोळ तालुक्यातील घरकुल मंजूरी पत्र व पहिला हप्ता वितरण. मोहोळचे कार्यसम्राट आमदार राजू खरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात. मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी 100 दिवसीय कार्यक्रमाची घोषणेनुसार प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा मधील घरकुल मंजुरी पत्र वितरण व हप्ता वितरण कार्यक्रम त्या अनुषंगानं दिनांक 22/2/2025 रोजी मोहोळ मतदारसंघाचे आमदार राजू खरे यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजना सन 2024-25 घरकुल लाभार्थ्यांना तालुक्यातील प्रातिनिधिक स्वरूपात मंजुरी पत्र व प्रथम हप्ता वितरित करण्यात आला. यावेळी माननीय श्री राजू खरे आपले मार्गदर्शनपर भाषणात शासनाने प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून बेघर लोकांना घरे उपलब्ध करून त्यांचे जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न शासनाकडून 100% पूर्ण केलेला आहे. तेव्हा लाभार्थ्यांनी आपले स्वप्नातील घर वेळेत बांधून पूर्ण करावेत. तसेच भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात तात्काळ सभा बोलावून त्यांचे नियोजन करणार असल्याचं आमदार राजू खरे म्हणाले आहेत. माननीय श्री विवेक जमदाडे, गटविकास अधिकारी यांनी आपले मार्गदर्शनपर भाषणात लाभार्थ्यांनी काम केल्यापासून ते काम पूर्ण होण्याचे दरम्यान लाभार्थ्यांनी वेळेत बांधकाम करावं, दिरंगाई होत असेल तर पंचायत समितीकडे संपर्क करण्याबाबत लाभार्थ्यांना आवाहन केलंय. या प्रसंगी माननीय संजय पारसे, कार्यकारी अभियंता, जलसंधारण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर यांचे निरीक्षणाखाली सदरचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच माननीय विजयकुमार देशमुख, सहाय्यक गटविकास अधिकारी, कुंडलिक गावडे, विस्तार अधिकारी, गणेश पाटील, ग्रामीण गृहनिर्माण अभियंता अजिंक्य साखरे. आभार प्रदर्शन माननीय विजयकुमार देशमुख, सहाय्यक गटविकास अधिकारी यांनी केलं आहे. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी व पंचायत समिती स्तरावरील युवराज गायकवाडासह सर्व खाते प्रमुख व पंचायत समितीचे सर्व अधिकारी, शशिकांत नरगिडे, घरकुल विभागाचे कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.